नमस्कार मित्रांनो, Maharashtra Top News Latur या चॅनल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण प्रभाग क्रमांक 2 मध्ये आहोत आणि आपण बघू शकतो की इथे खूप जोरात असा भाजपा पक्षाचा प्रचार चालू आहे. तर याच पार्श्वभूमीवर आपण श्री रवी भैया सुळे यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यासोबत आपल्यासोबत आहेत अमर पटेल आणि पुष्पाताई पटेल मॅडम, तर बडीकर सर. तर विचारू आपण यांनाच डायरेक्ट, काय काय म्हणतंय लातूर यावेळेस सर?
आता सगळ्या लातूरची जर परिस्थिती आपण पाहिली तर संपूर्ण लातूर नगरीमध्ये आज सगळं भाजपमय वातावरण झालेलं आहे आणि सगळीकडेच काय म्हणतंय लातूर तर फक्त केवळ कमळ कमळ कमळ.
अच्छा.
भारतीय जनता पक्षाचा काय म्हणतंय लातूर, काय म्हणतंय लातूर.
तर बघू शकता मित्रांनो, सध्या यांचं म्हणणं आहे का लातूरात फक्त आणि फक्त कमळच चालणार आहे. तर सर, माझं म्हणणं आहे की कोणत्या मुद्द्यावर तुम्ही यावेळेस प्रचार करताय किंवा निवडणूक लढवताय?
ते भारतीय जनता पार्टी नेहमीच कोणत्याही निवडणुका असो विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही निवडणुकीला सामोरं जात असतो आणि निश्चितपणानं या लातूर शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. केंद्रामध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यामुळं भरभरून निधी या शहरासाठी उपलब्ध करून या शहराला स्मार्ट लातूर, सुंदर लातूर, स्वच्छ लातूर अशा पद्धतीचं करण्याचा भारतीय जनता पार्टीचा मानस आहे आणि हाच अजेंडा घेऊन आम्ही आज जनतेपर्यंत जातो आहोत.
अच्छा.
भारतीय जनता पार्टीचा.
सर, मूलभूत गरजा सोडून दुसरे कोणते तुम्ही मुद्दे उचललात की तुम्हाला वाटतं की जनता तुम्हाला निवडून देईल?
महानगरपालिकेच्या माध्यमातून मूलभूत सुविधा पुरवणं खऱ्या अर्थानं नगरसेवक म्हणून हे आमचं कर्तव्य आहे, परंतु या मूलभूत गरजा पुरवत असताना या पुरवून खऱ्या अर्थानं देवेंद्रभाऊ फडणवीस, नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून या देशातल्या या सर्व नागरिकांना म्हणजे गोरगरीब जनतेला अनेक लोककल्याणकारी योजना या सरकारमार्फत सुरू केलेल्या आहेत आणि त्या योजनेचा लाभ ह्या शेवटच्या माणसापर्यंत मिळाला पाहिजे या दृष्टीनं आम्ही भविष्यामध्ये काम करणार आहोत.
सर, तर तुमच्या मते कोणता पक्ष बीजेपीला यावेळेस लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत तोड देऊ शकतो?
नाही, आत्ता लातूरमधलं जर आपण चित्र पाहिलं तर क्रमांक 1 भारतीय जनता पार्टी आणि आमची लढाई या ठिकाणी जे प्रस्थापित आहेत या प्रस्थापित काँग्रेसवाल्यांच्या विरोधात आहे आणि निश्चितपणानं लातूरकरांनी ठरवलं आहे की ते यावेळेला भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत या महानगरपालिकेमध्ये देणार आहे.
सर, लातूरचे माजी महापौर गोजमगुंडे सर, तर हे सध्या राष्ट्रवादीला लीड करत आहेत, तर तुमचं काय मत आहे, राष्ट्रवादी तुम्हाला कितपत तोड देऊ शकते?
लातूरमध्ये आज तरी परिस्थिती प्रत्येकाच्या मनामध्ये, आमच्या शहरातल्या सगळ्या जवळपास 70,000 लाडक्या बहिणी या लातूर नगरीमध्ये आहेत. या सगळ्या लाडक्या बहिणीने ठरवलंय की आम्ही यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि लाडके देवाभाऊ यांच्या पाठीशी राहण्याचा त्यांनी निर्णय केलेला आहे. बाकी काँग्रेस, राष्ट्रवादी ही जी लोकं लढत आहेत यांच्याकडं कसलाही विजन नाही. या लोकांनी मागच्या काळामध्ये त्यांच्या हातामध्ये सत्ता असताना या लोकांनी लातूरकरांसाठी काहीही केलं नाही. केवळ भूलतापा देऊन लोकांना लोकांची दिशाभूल करून मतदान घेण्याचा त्यांचा यावेळचा प्रयत्न आहे, पण तो नक्कीच लातूरकर हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत.
एक पॉज करता का थोडं?
भारतीय जनता पक्षाचा.